अखेर निम्न तापी पाडळसरे धरणाला सुधारित प्रशासकीय मान्यता कॅबिनेटने दिली आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी येथील शेतकरी व जनतेला दिलेला शब्द खरा करून दाखवला असून त्यांच्या अथक प्रयत्नांनी प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटींची चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. नागपूर अधिवेशनात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत धरणाच्या सुप्रमाची घोषणा करण्यात आली. या मान्यतेमुळे धरणाचा केंद्र शासनाच्या P M K S Y योजनेत समावेश होण्यासाठीचा मोठा मार्ग मोकळा झाला आहे. सतरा टी एम सी पाणी वापर करून मुख्यत्वे अमळनेर व चोपडा तालुक्यातील त्रेचाळीस हजार सहाशे हेक्टर लाभक्षेत्र असलेल्या निम्न तापी प्रकल्पाच्या कामाची सुरुवात सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाली होती. P M K S Y सारख्या वेगवेगळ्या केंद्राच्या योजनेत या प्रकल्पाचा समावेश करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून प्रकल्पास निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. तर राज्य शासनाने अमळनेरसह तीन तालुक्यांचा प्रश्न सोडविल्याने मंत्री अनिल पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन व पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांनी सुप्रमा मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. त्याबद्दल मंत्री अनिल पाटील यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि राज्य शासनाचे आभार मानण्यासाठी मी दिल्ली येथून नागपूर अधिवेशनात आवर्जून आलो. अनिल पाटील आता महायुतीत असल्याने आम्ही सर्व मिळून धरणाचा पुढील प्रवास देखील निश्चितपणे सुखकर करू, यात शंका नाही, अशी प्रतिक्रिया खासदार उन्मेष पाटील यांनी दिली. हिंदू मुस्लिम धार्मिक स्थळावरून गेल्या चाळीस वर्षापासून सुरू असलेल्या वादावर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तोडगा काढून हा प्रश्न कायमचा सोडवण्यात यश मिळवल्याने जातीय सलोखा निर्माण झालाय. दोन्ही स्थळाच्या दरम्यान रस्ता सोडून इतर बांधकामाला प्रारंभ करण्यात आला. अमळनेर फापोरे रस्त्यावर रुपजीनगर परिसरात खारोट कब्रस्थान, खळेश्वर महादेव मंदिर, महानुभाव पंथची दफनभूमी आणि बिस्मिल्ला बाबा दर्गा आहे. कब्रस्थानच्या कंपाऊंडचे बांधकाम सुरू असताना ते मंदिराच्या जागेत बांधले जात आहे असा आरोप करत हिंदू मुस्लिम समाजात वाद झाला होता. दोन्ही समाजात गेल्या चाळीस वर्षांपासून वाद सुरू होते आणि याच वादावरून वैमनस्य काढत पुन्हा दोन्ही समाज एकमेकांना भिडले होते. यामुळे विकास कामांना देखील अडथळा निर्माण झाला होता. मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी या विषयावर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी दोन्ही समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींशी दोन तीनदा बैठक केली. त्याचप्रमाणे प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्याशी देखील चर्चा केली. नव्याने जागेचा नकाशा बनवण्यात आला. कब्रस्थान, महादेव मंदिर यांच्या दरम्यान स्वतंत्र रस्ता काढण्यात आला.
या रस्त्यामुळे महानुभाव पंथातील नागरिकांना त्यांच्या दफनविधीत जाणे सुकर झाले. तसेच हिंदू आणि मुस्लिम बांधव दर्ग्याची जोपासना करतात, त्यांनाही दर्ग्यापर्यंत पोहोचणे सोयीस्कर झाले. यावर महसूल अधिकाऱ्यांचे शिक्कामोर्तब करण्यात येऊन हिंदू आणि मुस्लिम दोन्ही गटातील आठ आठ प्रतिष्ठित लोकांच्या सह्या घेऊन मान्यता घेण्यात आली आणि दोन्ही समाजाने बिस्मिल्ला दर्गाची जोपासना करावी असेही ठरवण्यात आले. अधिकारी व नागरिक यांच्या उपस्थितीत आखणी करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, मयूर तोंदे, माजी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे, शिवकुमार महाजन, मनोज शिंगाणे, माजी नगरसेवक शेखा हाजी सलीम फत्तू, राजू शेख, प्रवीण भोई, अब्रोज मिस्त्री, मस्तान मिस्त्री, मुकसाद शेख, चंद्रकांत कोळी, रवींद्र कोळी, छोटू कोळी, राधेश्याम कोळी, संजय भोई, अजय भोई, राहुल भोई, अनिल भोई हे हजर होते. प्रशासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे अनेक वर्षांपासूनच्या वादावर पडदा पडला. नागरिकांनी आनंद व्यक्त केला. अमळनेर नगर परिषद आणि अमळनेर महिला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी एकतीस डिसेंबर रोजी सावित्रीबाई महिला महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. याबाबत माहिती देण्यासाठी गुरुवारी पालिका सभागृहात सकाळी अकरा वाजता अमळनेर महिला मंच व पालिकेच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, प्रशासन अधिकारी संजय चौधरी, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, महिला मंचच्या डॉक्टर अपर्णा मुठे, तिलोत्तमा पाटील, शीला पाटील, वसुंधरा लांडगे, रंजना देशमुख यांच्यासह इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, डॉक्टर अध्यक्षा अपर्णा मुठे यांनी माहिती महोत्सवाविषयी माहिती दिली. बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत वॉकेथॉन स्पर्धा, दोरीवरच्या उड्या, निबंध लेखन, रनिंग, सायकलिंग, योगासन, वारली पेंटिंग अशा विविध स्पर्धा होणार आहेत. तर एकतीस डिसेंबर रोजी महोत्सव व स्टॉल उद्घाटनासह कथ्थक नृत्य, रंगारंग कार्यक्रम आयोजित केला आहे. भजन नाट्य स्पर्धा, लावण्यवती लावणी, महिला ऑर्केस्ट्रा, लावणी नृत्य स्पर्धा असे विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. स्टॉलचे उद्घाटन आणि स्टॉल फक्त महिलांच्या बचत गटांना देण्यात येणार आहेत. शासकीय व निमशासकीय कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांच्यातर्फे पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपास प्रताप कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनांकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला व निवेदन देण्यात आले. उपप्राचार्य प्राध्यापक उल्हास मोरे, पर्यवेक्षक प्राध्यापक आर एम पारधी, प्राध्यापक डी व्ही भलकार, प्राध्यापक सी बी सूर्यवंशी, संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक दिनेश बोरसे, प्राध्यापक वसंत पाटील, प्राध्यापक किरण पाटील, प्राध्यापिका शालिनी पवार, प्राध्यापक देवेंद्र वानखेडे प्राध्यापक उपस्थित होते.
युवा केसरी स्पर्धेसाठी अमळनेर तालुका संघाची निवड करण्यात आली. तालुका कुस्तीगीर संघाकडून जी एस हायस्कूलमध्ये निवड चाचणी घेण्यात आली. मुख्याध्यापक बी एस पाटील यांच्या हस्ते आखाडा पूजन करण्यात आले. यावेळी S B Nikam, A D Bhadane, Sanjay Kautik Patil, Shabbir Pailwan, Pratap Shimpi, Sanjay Pailwan, Bharat Pawar, कुस्तीगीर संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळू पाटील उपस्थित होते. सूत्रसंचालन एस पी वाघ यांनी केले. अमळनेर तालुका संघ पुढील प्रमाणे: गादीगट कुमारगटसाठी प्रणव विजय ठाकरे, मुकेश बाविस्कर, ऋतिक पाटील, देवराज पाटील, साहिल पाटील, दर्शन पाटील, तर अठरा ते वीस युवा गटासाठी प्रतीक पाटील, भाकेश जाधव, हर्ष प्रताप शिपी, निखिल गुरव, शाहीर खाटीक, निजाम अली हसन, तर वरिष्ठ ग्रीक रोमन ओपन गटासाठी अठरा वर्षावरील भावेश कोळी, मयूर पाटील, संदीप पाटील, योगराज चौधरी, ऋषिकेश पाटील, पवन पाटील, शुभम शिंदे, हरी शेळके, तुषार गुरव या पैलवानांची निवड करण्यात आली. पंच म्हणून रावसाहेब पैलवान, हसन पैलवान यांनी काम पाहिले. जिल्हास्तरीय सामने चाळीसगाव येथे क्रीडा संकुलात सोळा रोजी होणार आहेत. अमळनेर तालुका ग्रामसेवक संघटनेतर्फे आज निदर्शने करण्यात आले. राज्य कर्मचारी संघटनेने पुकारलेल्या संपात सहभागी होत ग्रामसेवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करा अशा घोषणा दिल्या. यावेळी ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा, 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 महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा.